नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये स्वागत आहे. आज मी तांदूळगाची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी तांदूळगाची भाजी घेतलेली आहे. छानपैकी कोवळी अशी आहे, तोडून घेतलेली आहे. आता आपण हे धुवून घेऊया. कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल घेऊया. त्यामध्ये मोहरी घालूया, त्यामध्ये जिरे घालूया, त्यामध्ये लसूण घालूया. लसूण मी ठेचलेला आहे, तो घालूया. छानपैकी परतून घेऊया. आता त्यामध्ये एक कांदा बारीक कट केलेला आहे तो घालूया आणि छानपैकी परतून घेऊया. आता यामध्ये मी तीन हिरव्या मिरच्या बारीक अशा कट केलेल्या आहेत ते घालूया आणि छानपैकी परतून घेऊया. आता यामध्ये आपण भाजी छानपैकी धुवून घेतलेली आहे ती घालूया. आणि छानपैकी परतून घेऊया. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया, ते पण छानपैकी परतून घेऊया. थोडंसं शेंगदाण्याचं कूट आहे, जाडसर वाटून घेतलेलं आहे आणि छानपैकी परतून घेऊया.
मस्त अशी आपली तांदूळगाची भाजी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने बनवल्यास भाजी खूप छान लागते. आता आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. मस्त अशी आपली तांदूळग्याची भाजी तयार आहे. ही रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.